नमस्कार मित्रांनो, मी Padmakar Pawar, Maruti body maker Darkheda. आज आपण तयार केलेली आहे H F deluxe शंभर सी सी बाईकवर रिव्हर्स फॉरवर्ड गाडी. गाडी कुठल्या प्रकारे चालते हे तुम्हाला समोर दिसतच आहे. ब्रेक सिस्टम एकदम अर्जंट बघू शकता तुम्ही. आणि आपल्याकडे प्रत्येक बाईकसाठी ही बाईक ट्रॉली तयार करून मिळेल, रिव्हर्स फॉरवर्ड, हायड्रोलिक सगळ्या प्रकारची. कधी आमचा फोन उचलला नाही जात म्हणून सॉरी. आणि प्रत्येकाने हा नंबर व्हॉट्सअप आहे, त्याला मेसेज टाका. काही काम असल्यास आम्ही रिप्लेस देतो. थोडा वेळ लागतो, कारण शॉपवर आम्ही मालक आणि आम्ही वर्कर असल्यामुळे लवकर कॉल रिसीव्ह होत नाही. पण तुम्हाला तुमच्या मनासारखी ट्रॉली बनवून दिली जाईल. धन्यवाद. व आपला YouTube channel Maruti body maker दरखेडाला subscribe करा, फॉलो करा.